Jan swatantra News मध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी जया भारती तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. आणि महानगरपालिकेमध्ये सध्या जी शांतता दिसते आहे, खरं तर प्रशासनाचं उत्कृष्ट नियोजन यामागचं खरं तर उत्तर आहे. महानगरपालिकेची निवडणूक दोन हजार सव्वीस लागलेली आहे आणि उमेदवारांचे अर्ज भरण्याचा आजचा हा शेवटचा दिवस. कशा पद्धतीचं नियोजन आहे जाणून घेण्यासाठी सध्या आमच्यासोबत आहेत महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय डॉक्टर सुनील लहाने सर. सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आम्हाला जाणून घ्यायचं आहे की यावर्षी कशा पद्धतीचं प्रशासकीय नियोजन ह्या निवडणुकीच्या अनुषंगाने केलेलं आहे?
महानगरपालिकेची होऊ घातलेली आगामी निवडणूक आहे, जिचं पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार आहे. त्या अनुषंगानं माननीय राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीचा जो कार्यक्रम घोषित केलेला होता त्या अनुषंगानं दिनांक तेवीस डिसेंबरपासून नॉमिनेशनची सुरुवात झालेली आहे आणि आज तीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत नॉमिनेशनची वेळ असणार आहे. महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये एकूण ऐंशी जागांसाठी निवडणूक होणार आहे आणि याकरिता वीस प्रभागामध्ये हे ऐंशी जागा डिवाईड झालेल्या आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये चार जागा असतील. या सर्व जागांवरती उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणि त्यांची निवडणूक घेण्यासाठी सहा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. सहा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे ऑफिसेस आहेत, त्यांना मदतीला सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारीसुद्धा नेमण्यात आलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून चार सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे प्रत्येकी तीन वार्ड असतील आणि दोन सहा दोन निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे प्रत्येकी चार वार्ड असणार आहेत. त्यामुळे अशा सहा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे अर्ज भरण्याची प्रक्रिया करता येईल.
बिलकुल सर. आणि आता ज्या पद्धतीने लोक रॅली घेऊन येतात किंवा उमेदवार भरण्यासाठी जी शक्ती प्रदर्शन केलं जातं, तर त्याचं पण काही प्रशासकीय नियोजन आहे का?
हां, निश्चितच एका उमेदवारासोबत चार ते पाचच त्यांचे समर्थक नॉमिनेशनसाठी आतमध्ये जात आहेत. पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवलेला आहे आणि जे आपल्याला गर्दी दिसते ते त्यांच्या समर्थकांची गर्दी ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयाच्या ठराविक मर्यादेपर्यंतच आहे. तिथून पुढे आतमध्ये जाताना ठराविक लोकांना आतमध्ये जायचं असल्यामुळे सुटसुटीतपणा आहे, त्यामध्ये काही गोंधळाची स्थिती नाही.
बिलकुल सर. आपल्या अकोला शहराला एक संवेदनशील शहर म्हणून सुद्धा ओळख अशी बरेचदा दिली जाते, हे फार दुर्दैवी आहे. पण अशातच प्रशासन म्हणजेच पोलीस विभाग आणि तुमच्या विभागाच्या वतीने कशा पद्धतीने सांगड घातलेली आहे या निवडणुकीसाठी?
या निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनासोबत महानगरपालिकेची बैठक झालेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी पण त्या ठिकाणी उपस्थित होते. पोलीस प्रशासनानं त्यांची जी काही मॅपिंग असेल किंवा त्यांच्याकडे जी इन्फॉर्मेशन असेल त्या अनुषंगानं त्यांचं बंदोबस्ताचं नियोजन असतंच, परंतु ही आगामी निवडणूक शांततामय मार्गाने होण्यासाठी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्ताची व्यवस्था केलेली आहे आणि नागरिकांनीही अतिशय आनंदाने हा लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी कुठेही गोंधळ गडबड न करता शांततेमध्ये मतदान प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवावा असं मी आवाहन करतो.
बिलकुल सर, जाता जाता सगळ्या मतदारांना एक आयुक्त म्हणून, एक प्रशासकीय अधिकारी म्हणून तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
हां, निश्चितच आपल्या लोकशाही प्रक्रियेमध्ये मतदारांचा रोल हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. ज्यांनी मतदान केलं त्यांनीच लोकशाही जिवंत ठेवली असं म्हणता येईल आपल्याला. तर अशा पद्धतीनं ही लोकशाही आपली मजबूत करण्यासाठी सर्वच निवडणुकीमध्ये सर्व मतदारांनी आग्रहानं मतदान करायलाच पाहिजे. मी आवाहन करेल की आगामी येणाऱ्या पंधरा तारखेला जे आपले साधारण साडेपाच लाख मतदार आपल्या शहरामध्ये आहेत त्या सर्वांनी आपापल्या ज्या मतदान केंद्रावरती आपलं नाव आहे त्या ठिकाणी जाऊन आपलं मतदान करावं आणि अकोला शहराच्या आगामी निवडणूक प्रक्रियेमध्ये, या महानगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवावा असं मी आवाहन करतो.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला त्यासाठी तुमचे अगदी मनापासून आभार.
नमस्कार.
हे होते डॉक्टर सुनील लहाने सर, महानगरपालिकेचे आयुक्त. आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आणि या शहरातल्या ताज्या घडामोडींसाठी Jan swatantra News ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.